Mammai's Kitchenमध्ये आज करूया पुरणपोळी. पुरणासाठी 2 वाट्या हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजत घातली 2-3 तास. तेवढ्याच मापाचा गूळ घेतला. वेलदोड्याची पूड घ्यायची आणि ही हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये एवढं बोटभर पाणी घालून 3 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायची. ती शिजलेली डाळ मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायची.
ही वाटलेली डाळ आता कढईमध्ये जरा मोठीच घ्यायची, त्याच्यात टाकून द्यायची. गॅस कमी करायचा आणि तो मापाचा जो गूळ काढला होता तो पण त्याच्यात कालवायचा. साधारणपणे एक 20 मिनिटं तरी शिजवावं लागणार.
सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली लागत नाही.
20 मिनिटं झाली आहेत. आता हे पुरण शिजलंय. हा असा चमचा ह्याच्यात राहिला म्हणजे समजायचं की पुरण शिजलं.
2 चमचे वेलदोड्याची पूड टाकून सगळं नीट कालवून घ्यायचं. गॅस बंद करून पुरण गार करायला ठेवायचं. तोपर्यंत पुरणपोळीची कणिक थोडी ढिली भिजवून घ्यायची मोहन टाकून. अशी थोडी सैलसर कणिक भिजवून घ्यायची आणि पुरणाच्या पोळीकरता पेढा एवढा गोळा घ्यायचा. त्या कणकेच्या गोळ्याची अशी हाताने पारी करायची किंवा लाटून घ्यायची आणि त्याच्यात मोठ्या लिंबा एवढं पुरण भरायचं. असा प्रत्येक गोळा भरून घ्यायचा पुरणाच्या पोळीचा आणि अगदी अधर लाटायचं दोन्हीकडून. पुरणाची पोळी मध्यम आचेवर शेकायची, गॅस मध्यम ठेवायचा आणि दोन्हीकडनं चांगलं तूप लावून शेकून घ्यायची पोळी. ही आपली पुरणपोळी नैवेद्यासाठी तयार.